वसमत तालुक्यातील गिरगाव इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली असून या कार्यक्रमासाठी आमदार राजूभैया नवघरे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये अविनाश नाईक आणि संच यांचा भव्य भीमगीतांचा जलसा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचं आयोजन गौतम दवणे तसंच सर्व गावातील गावकरी मंडळी तसंच समाज बांधव यांनी केलं होतं.
आशीर्वाद मिळविला, नाना गावाशीर्वाद मिळविला, महापुरुषाचा विचार पटविला, महापुरुषाचा विचार पटविला. आपल्यासारखा नेता कोणी आहे का हो धणी, आपल्यासारखा नेता कोणी आहे का हो धणी. बौद्ध विभागाला आले मला वाटते तीन तीन वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या विचारावर आधारित असलेले बौद्ध धर्मीय विवाह सोहळा त्यांनी पार केले, आरोग्य शिबिर घेतले आणि म्हणून अशा या सुंदर अशा या कामाला आपण सलाम करूया आणि एकदा जोरदार टाळ्या वाजवूया, कारण हे काम सहजासहजी कोणी करत नाही. छापने का काम करते, निकल चल जाते, एक ही टर्म रहता भाई. ये सोचने का नहीं है, ये भीम का बच्चा नहीं है, ये शिवाजी का बच्चा नहीं है, ये आदमी का बच्चा, मानवते का बच्चा है. आणि महापुरुषांना जो मानतो तो माणूस कधीच मागे येत नाही. आणि म्हणून राजू भैया आजही मागे नाही, उद्याही मागे राहणार नाही. त्यांचा जोरदार टाळ्या वाजवूया.
ते आमचे मित्र गौतमजी दवणे साहेब, दशरथजी कुरे, खंदारे साहेब, कैलासजी कुरे, रामबा मामा डवरे, किशनराव खरे, मुकुंदरावजी डवरे मामा, रावसाहेबजी दवणे, राजकुमारजी डवरे, गुलाबराव दवणे, सन्मान्य व्यासपीठ ज्यांची सगळीच आपली जयंती मंडळाचे कार्यकर्ते आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं आणि छत्रपती संभाजी महाराजांची सुद्धा आज जयंती आहे, त्या निमित्तानं तुम्ही सगळेजण आज या आंबेडकरी जलसेचा आनंद घेण्यासाठी आपण इथे आलेले आहेत. आणि निश्चित अविनाशजी नाईक सर व त्यांचा संच हा सुद्धा अमरावतीहून आपल्या सगळ्यांना, आपण सगळेजण त्यांना ऐकण्यासाठी आलेले आहेत. आज आपण खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची उजळणी करण्यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सगळेच आपण जर सगळेजण इतिहासकार म्हणतो, कारण पाच हजार वर्षाचा विषमतावादी इतिहास गाडून नवीन इतिहास निर्माण करणाऱ्या या महान इतिहासकाराला आपण खरंच बाबासाहेब आंबेडकर हे एक नवीन इतिहासकार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. आणि आज बघत असताना की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त इतिहासकार नव्हते, तर तुमच्या आमचे समतावाद्याची सुद्धा त्यांना असं आपण म्हणतो. गरीब असो व श्रीमंत असो, सर्वांना एका मताचा अधिकार. जगातला टाटा बिर्ला असू द्या किंवा माझ्या गिरगावचा एखादा बौद्धवाड्यातला सामान्य माणूस असू द्या, या दोघांच्याही मताचा अधिकार समान ठेवण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. म्हणून त्यांना आपण इतिहासकाराबरोबरच समतावाद्याची सुद्धा उपमा देतो. आज आपण त्यांना तर्कशास्त्रज्ञ म्हणतो, कारण जगातला असा एकमेव वकील आहे की ज्यांच्या वकिलीची ज्यावेळेस तिथे आर्ग्युमेंट चालायचं, शहरातील इतर न्यायाधीश व वकील हे त्यांच्या त्या तिथल्या तिथल्या वादविवाद ऐकण्यासाठी स्वतः जातीनं उपस्थित राहायचे. त्यामुळं एवढी मोठी उपमा तर्कशास्त्रज्ञाची ती सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मिळालेली आहे.